नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पितृपक्ष विशेष आपण काही रेसिपी रोज एक रेसिपी बघत असतो. पितृपक्षामध्ये काही भाज्या अशा मोजक्या असतात ज्या नैवेद्यामध्ये आवर्जून केल्या जातात. तर आज आपण अशीच एक भाजी बघणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिला मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. हिरवी मिरची, आलं आणि जिरीचा आपण ठेचा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर भेंडी मी इथे घेतलेली आहे. स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने आपल्याला कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतरनं मागचे आणि पुढचे जे भाग देठं असतात ते आपल्याला कट करून घ्यायची. आता भेंडी एक किंवा दोन दोन चिरत बसण्यापेक्षा सगळ्या भेंड्या अशा जुळून घ्यायच्या आणि कटकट कटकट अशा कट करून घ्यायच्या. यामुळे काय होतं, आपला वेळ तर वाचतो पण अगदी भेंडी पटकनी कट करून सुद्धा होते. तर बघू शकता एवढ्या सगळ्या भेंड्या मी एकदाच कट करून घेतलेल्या आहे. अगदी कमी वेळात, अगदी एक मिनिटसुद्धा लागला नाही, इतक्या पटकनी त्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे. भेंडी तर आपली इथे चिरून झालेली आहे. त्यानंतर आपण इथे आता मस्त अशी तिला फोडणी देणार आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी आपल्याला जिरी आणि तुम्हाला असं वाटलं मोहरी घालायची आहे तर तुम्ही इथे मोहरीसुद्धा घालू शकता. जिरी मोहरी तडतडली की जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. आता भेंडी आपल्याला किती तिखट बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे ठेचा घालू शकता. कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून एक मिनिटभर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतरनं चिरून घेतलेली भेंडी आपल्याला यामध्ये घालायचं. आता नेहमीच आपण भेंडीची भाजी बनवत असतो. भेंडीच्या भाजीचे अनेक वेगवेगळे प्रकारसुद्धा असतात, पण नैवेद्यासाठी तर शक्यतो आपण अशी साधी भेंडी बनवली जाते. पण दुसरी गोष्ट ही महत्त्वाची आहे की जेव्हा आपण भेंडी बनवतो तेव्हा ती खूप चिकट होते आणि हिरवीगार न राहता ती काळपट पडते. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं आहे, भेंडी ही जास्त शिजवायची नाही, म्हणजे ती चिकट होणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भेंडी शिजवताना त्यावरती झाकण अजिबात ठेवायचं नाही, त्यामुळे भेंडीचा कलरसुद्धा काळपट होणार नाही. तर अगदी 5-6 मिनिटांमध्ये मीडियम गॅसवरती आपली भेंडी इथे बनवून तयार होते. बघू शकता छान अशी मोकळी सुटसुटीत आपली भेंडी इथे बनवून तयार झालेली आहे, चिकट नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भेंडीचा कलरसुद्धा अजिबात बदलला नाही आहे, व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. तर इथे झाली पितृपक्ष विशेष नैवेद्यामध्ये केली जाणारी हिरवीगार अशी लसणाचा वापर न करता फोडणीची भेंडी आपण इथे बनवून घेतलेली आहे. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली कमेंट करून मात्र नक्की सांगा.